मित्रांनो, मुद्रा लोन आणि डिजिटलमध्ये जे स्टेट बँक ऑफ इंडियाने सुरुवात केली आहे SBI loan in 59 minutes, ते नेमकं आपल्याला ॲप्लिकेशन करत असताना कसं आणि कसं जातो आपण आणि नेमकं मुद्रा काय आहे तुम्हाला ते या व्हिडिओतनं थोडंसं सांगतो मी. तुम्ही बघा, मी वेबसाईट ओपन केलेली आहे आणि तुम्ही बघता की Mudra loan boost your business less than an hour, म्हणजे एका तासामध्ये मुद्रा लोनचं ॲप्लिकेशन करून आपण सँक्शन मिळवू शकतो. आणि यासाठी काय डॉक्युमेंट लागतात त्यापूर्वी तुम्ही बघा की जवळजवळ 74,000 कोटीचं लोन अशा प्रकारे डिस्बर्स केलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडियाने. आता जर get digital approval for Mudra loan up to 10 lakh in just 59 minutes, म्हणजे 59 मिनिटामध्ये जर का आपल्याला हे प्रोसेस करायची झाली तर काय डॉक्युमेंट लागतात, तर GST identification number म्हणजे GST number लागतो, ITR लागतात, इन्कम टॅक्स रिटर्न डिटेल्स, त्याच्यानंतर बँक स्टेटमेंट लागतात आणि जो ओनर आहे म्हणजे प्रोप्रायटर आहे त्याची डिटेल आणि माहिती लागते. एवढी माहिती घेऊन आपण जर का ॲप्लिकेशन भरला तर ताबडतोब डिजिटल अप्रुव्हल आपल्याला मिळतं, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल तर तुमच्यासमोर ही जी प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, कालच्या बजेटमध्ये ह्याची लिमिट 20 लाख केलेली आहे. पण नेमकं काय आहे तर शिशूसाठी 50,000 म्हणजे सुरुवात, बिझनेसची सुरुवात करायची झाली तर थोडक्यामध्ये किशोरसाठी 50,000 ते 5 लाख आणि तरुण 5 लाख ते 10 लाख अशी ही योजना आहे. आता तुम्ही बघा तर ह्या योजनेचे जे हायलाइट्स आहेत नेमकं, तर याच्यात नो कोलॅटरल ऑर सेक्युरिटी, कुठलीही सेक्युरिटी मागितली जात नाही. व्हेरी लो प्रोसेसिंग फी, अत्यंत कमी प्रोसेसिंग फी घेतली जाते. नो मिनिमम लोन अमाऊंट, म्हणजे एवढं तुम्ही घेतलंच पाहिजे असं नाही. Flexible tenures with an affordable Mudra loan, म्हणजे परतफेडीचा जो कालावधी असतो तो फ्लेक्झिबल आहे आपल्या बिझनेसप्रमाणे. आणि जो व्याजाचा दर आहे तो 8.5% सुरू होतो, म्हणजे कमीत कमी व्याजाचा दर आहे. Both new and existing business are eligible to get Mudra loan online. या ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना हे मिळवण्यासाठी जे सध्या चालू बिझनेस आहेत तेही अर्ज करू शकतात आणि नवीनही करू शकतात. Provides financial assistance to rural and urban institution. Women entrepreneurs can avail Mudra loan at lower interest. जे महिला आहेत मुद्रामध्ये जर का ॲप्लिकेशन करत असतील तर त्यांना व्याजाचा दर कमी बसतो. Offer income generating opportunities to micro and small, म्हणजे या डिजिटल मुद्रा लोनला ॲप्लिकेशन करण्याने आपल्याला एक नवीन संधी निर्माण होऊ शकते. मित्रांनो, ह्यासाठी आपण कुठं कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी अर्ज करू शकतो, तर टर्म लोन तुम्ही बघत असाल, टर्म लोनसाठी करता येतं आणि वर्किंग कॅपिटलसाठी करता येतं. आता यामध्ये कोण कोण करू शकतो, तर बिझनेस एक्सपान्शन जो आहे ॲक्टिव्हिटी, म्हणजे आपला उद्योग आहे आणि तो वाढवायचा आहे, याच्यासाठी अर्ज करता येतो.
Purchase of plant and machinery याच्यासाठी अर्ज करता येतो. वर्किंग कॅपिटलसाठी अर्ज करता येतो. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जे आहे, तुमच्याकडे जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे तिची वाढ करण्यासाठी करता येतो. टेक्नॉलॉजी आपली जी काय आहे ती अपग्रेड करायची आहे, म्हणजे टेक्नॉलॉजीच वाढ करायची आहे, तंत्रज्ञान बदलायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन करता येतो. Purchase of raw material, raw material खरेदी करायचं आहे तर तरीसुद्धा अर्ज करता येतो. Scaling operation, product service expansion, आपली जी काही सेवा किंवा आपण जे काही प्रॉडक्ट देतो त्याचं एक्सपान्शन करायचं असेल तरी करता येतो. आणि बिझनेस डायव्हर्सिफिकेशन म्हणजे आहे तो बिझनेस पण त्यामध्ये वेगळ्या प्रकारे डायव्हर्सिफाय करायचा, म्हणजे वेगळीकडे जायचं, अशा प्रकारे याला ॲप्लिकेशन करता येते. हे digital application State Bank of इंडियाच्या जी वेबसाईट आहे, जी डिजिटल वेबसाईट आहे जिथं ॲप्लिकेशन करता येऊ शकतं, ते SBI loan in 59 minutes यामध्ये जाऊन आपण हे अप्लाय करू शकतो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची माहिती मिळवत राहा. धन्यवाद मित्रांनो.